Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा एक आपण भाजीचा मस्त अशी प्रकार बघणार आहोत, सुंदर असं आणि एकदम पटकन होती ही भाजी. हो, आज मी बाजारात गेले होते, मस्त अशी छोट्या मेथीची जुड्या दिसल्या. ह्याला समुद्र मेथी पण बोललं जातं. सुंदर अशी भाजी असते ही, छोट्या छोट्या जुड्या बांधलेल्या असतात, त्याची आज मी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. खूप मस्त भाजी होते, तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ हा पूर्ण बघा. आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर माझ्या चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा. आणि चला पटकन असा हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. हे बघा, अशा प्रकारे या छोट्या छोट्या जुड्या असतात मेथीच्या. हिला समुद्र मेथी असं बोललं जातं, कारण ही वाळूमध्ये पिकवली जातात ही भाजी आणि एकदम छोटे छोटे असतात, जे आपले मेथीचे दाणे असतात ना त्याची ही भाजी असते. बघा किती छोट्या छोट्या जुड्या असतात. आता ह्या मला आठ जुड्या आहेत बघा ह्या. खूप सुंदर भाजी होते ह्याची. तर आपण पहिला आता एक एक ही कशी कापायची मी तुम्हाला दाखवते. आणि ही कापणं पण एकदम सोपं आहे, फक्त खालच्या बाजूचे ते मुळं आहे तेवढंच फक्त त्याचं कट करायचं आहे आणि अखंड पूर्ण भाजी ती घ्यायची असते. हे बघा, ही भाजी अशी जास्त ठिकाणी भेटत नाही, क्वचित कुठेतरी जे गावच्या बायका वगैरे जेव्हा भाजी विकायला येतात मार्केटमध्ये तेवढा तेव्हाच कधीतरी ही भाजी भेटते. ही भाजी नेहमी भेटत नाही. ह्याच्यामध्ये खूप प्र प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम असतं. हे बघा, फक्त दोनच हे मी कट केलेले आहेत, एकच कट मारलेला आहे बघा भाजीला. आणि ही भाजी शिजून खूप थोडीशी होते, एकदम थोडीशी होते. आणि हिला कापल्यानंतर लगेचच असं भरपूर पाण्यानं पाण्यामध्ये हिला भिजवून ठेवायचे असते, कारण ह्याच्यामध्ये वाळूचं प्रमाण असतं भरपूर. पाण्यामध्ये टाकून ठेवलं ना की मग ती पूर्ण अशी खाली बसते वाळू. आणि ही पाच ते सहा वेळा तिला खूप असं भरभरून पाण्यामध्ये धुवावी लागते. जर तुम्हाला ही भाजी भेटली मार्केटमध्ये तर तुम्ही नक्की आणा आणि ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त लागते ही चवीला भाजी. तर बघा मी आता अशा प्रकारे सर्व मी जुड्या तुम्हाला दाखवल्या आहेत त्या मी कापून घेते.
भाजी बघा संपूर्ण कापून घेतलेली आहे आणि तिला मी मोठ्या टोपामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. आणि हिला मी पाच ते सहा वेळा असं चांगलं स्वच्छ भरपूर अशा पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे स्वच्छ एकदम मेथी. ती बघा वाळू पूर्ण अशी खाली बसून जाते. भाजी बघा धुवून घेतलेली आहे. परत आता मी तिला चार ते पाच वेळा चांगली अशी पाण्यातून काढते, म्हणजे जे वाळूचं प्रमाण असतं त्याच्यातून ते सर्व निघून जाईल. आणि जी मेथी असते ना आपली दाणे, त्याची ती बघा साली सालं असतात ह्या, त्या पण पूर्ण अशा निघून जातात. भाजी खूप मस्त लागते. कधी तुम्हाला भेटली ना तर नक्की तुम्ही आणा आणि करून बघा भाजी. हे बघा या अशा साल साली असतात मेथीच्या दाण्यांचे. आणि ही भाजी जास्त कुठेही भेटत नाही, जिथे ते गावच्या भाज्या वगैरे बायका भाज्या विकायला येतात ना तिथेच ही भाजी भेटली जाते. तर आता बघा मी एका साईडला मेथी चांगली चार पाच वेळा धुवून तिला मी परत पाण्यामध्ये ठेवलेली आहे भिजवून. आणि इथे आपण एक कांदा कापून घेऊया. त्याला कांदा, मिरची, लसूण, जिरं, मोहरी मस्त असं देऊन आपण आज तिची फोडणी देणार आहोत. आणि त्याच्यामध्येच ती भाजी खूप लागते मस्त अशी. आणि ही भाजी कोकणामध्ये जास्त केली जाते, कारण समुद्रकिनारीच ही भाजी पिकवली जाते. कांदा पण बघा मस्त आपलं कापून झालेला आहे. मिरच्या घेते दोन, तिखटानुसार तुम्ही मिरच्या घ्या, तुम्हाला किती पाहिजे त्या. कांदा, मिरची, लसूण बघा मी ठेचून घेतलेला आहे सात ते आठ पाकळ्या. आणि ह्याच्यामध्येच ही भाजी खूप कमी होते म्हणून ह्याच्यामध्ये मी एक बटाटा टाकणार आहे कापून. हे बघा भाजी मस्त बघा एकदम स्वच्छ झालेली आहे, भरपूर तिला पाण्यातून धुवून काढलेली आहे. तर आता आपण लगेचच फोडणी देऊया भाजीला. कढई ठेवलेली आहे बघा गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घेते एक छोटा चमचा. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर जिरं ॲड करूया. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घेतल्या आहेत खळबत्त्या खळबत्त्यामध्ये. मिरची घेतलेली आहे तिखटानुसार आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घ्यायचा. चांगली फोडणी आपण आता ही परतून घेऊया. कांदा व्यवस्थित असा मऊसूत करून घ्यायचा आहे कांदा छान.
लसणाचा मस्त असं त्याला खमंग सुटलेला आहे, सुंदर. कांदा चांगला परतला की ह्याच्यामध्ये आता आपण जो बटाटा मी तुम्हाला दाखवला होता ना बारीक कापलेला, तो मी ह्याच्यामध्ये ॲड करते. भाजी ही शिजवून खूप कमी होते, एकदम थोडीशी होते, म्हणून मी त्याच्यामध्ये एक नेहमी करताना बटाटा ॲड करते. बटाट्याने खूप चव त्याच्यामध्ये भारी लागते. तर बटाट्याबरोबर पण बघा मी ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग ॲड केला आहे आणि किंचित हळद हळद ॲड केलेली आहे. चांगलं आपण एकदा परतून घेऊया आणि बटाटा असा थोडा आपण कचवट, थोडा आपण अर्धवट त्याला शिजवून घेऊया. पहिला झाकण ठेवून व्यवस्थित असं झाकण लावून आपण दोनच मिनटामध्ये बटाटा मस्त असं शिजेल छान. बटाटा बघा शिजला आहे, झाकण काढून बघूया आपण. आणि पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं, असंच त्याला वाफेवर शिजवायचं आहे. हे बघा बटाटा चांगला अर्धवट शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मेथीची भाजी याच्यामध्ये ॲड करूया. हे बघा भाजी ॲड केली की आपण सर्व व्यवस्थित एकदा परतून घेऊया. बटाटा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूया आणि परत एकदा चांगलं परतून घेऊया आणि परत हिला दोन मिनटं झाकण लावून ठेवून देऊया. भाजी मस्त आपली तयार, समुद्र मेथीची भाजी. तुम्ही ती भाजी खरंच कधी केली नसेल ना तर तुम्ही कधी तुम्हाला भेटली भाजी मार्केटमध्ये तर नक्की आणा आणि नक्की करून बघा, खूप मस्त होते. चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी, सुंदर होते. तर हिला आता आपण दोन मिनटं झाकून ठेवूया. दोन मिनटानंतर बघा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. बटाटे पण मस्त शिजलेले आहेत. भाजी बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे केवढीशी ती भाजी होते. तुम्ही त्याच्या कितीही जुड्या आणल्या ना तरी ती एवढी थोडीशीच भाजी होते शिजवून. या भाजीला जास्त सलाडमध्ये पण कच्ची पण खाल्ली जाते, सलाडमध्ये पण ही भाजी भरपूर यूज होते. ह्याच्यामध्ये आता खोबरं ॲड करते मी. खोबऱ्याने तिला अजून मस्त चव येते.
खोबरं ॲड करून झालं की परत एकदा मिक्स करून घेऊया. आपली मस्त भाजी अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली भाजी मला नक्की कमेंट करून सांगा आणि भाजी नक्की करा. कधी तुम्हाला भेटली ना तर आवर्जून आणा आणि करा ही भाजी. भरपूर ह्याच्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं. ही भाजी खूप चांगली आहे, डायबिटीजवाल्यांना पण मस्त आहे मेथीची भाजी. तर बघा मस्तपैकी तुम्हाला मी अशी सर्व करून दाखवते भाजी गरमागरम मस्त अशी. ही भाकरीबरोबर मस्त लागते, चपातीबरोबर छान लागते, एकदम मस्त होते ही भाजी. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, रेसिपी करून बघा. भाजी आवर्जून तुम्हाला भेटली मार्केटमध्ये तर नक्की आणा आणि नक्की तुम्ही करून बघा समुद्र मेथीची भाजी. ही समुद्र मेथी भाजी वाळूमध्ये पिकवली जाते म्हणून तिला समुद्र मेथी असं बोललं जातं आणि हिला छोटी मेथी पण बोललं जातं, कारण ही मेथीच्या दाणांची भाजी असते म्हणून. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की बघा, कशी वाटली मला कमेंट करून सांगा. फर्स्ट टाईम आला चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. Thank you.